चला आज आपण करूया कराड-इस्लामपूर स्पेशल ढाबा स्टाईल अक्का मसूर. आणि खूप इझी आणि सिम्पल रेसिपी आहे, पण परफेक्ट प्रमाणात आणि खूप सुंदर लागते. तुम्हाला ढाब्यावर अक्का मसूर खाण्याचा फील येईल. तर त्यासाठी माझ्याकडे हे अक्का मसूर होते एक वाटी, ते मी स्वच्छ धुवून साधारण दोन एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आणि आता ह्यामध्ये आपल्याला भरपूर सारा कांदा लागणार आहे आणि साधारण हे मोठे 5 कांदे घेतलेत मी, कारण ह्या जे आपण डिश करणार आहोत किंवा हा अक्का मसूर करणार आहोत ह्यामध्ये ना कोणत्याही एक्स्ट्रा मसाल्यांचा वापर केला जात नाही, अगदी बेसिक मसाल्यामध्ये खूप छान तयार होतं. तर 5 कांदे मोठे घेतले मी आणि आता कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, तर ह्यामध्ये मी टाकला आहे कांदा. आता कांदा आपल्याला खूप छान असा कॅरमल करून घ्यायचा आहे, अगदी गुलाबीसर छान, म्हणजे कांद्याच्या म्हणजे कुकिंगवरच ही रेसिपी अगदी परफेक्ट होणार आहे आपली, त्यामुळे कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. तर ॲक्च्युली माझ्याकडे झालं काय, मी जिरे टाकायच्या आधी कांदा टाकला, म्हणून मी कांदा साईडला काढून घेतला आणि परत एकदा तेल टाकून जिरे टाकले. जिरे फुलल्यावर मी त्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे आणि ह्याचा जो एक फ्लेवर येतो ना कोथिंबीर आणि जिऱ्याचा, तो ऑसम असतो आणि माझ्याकडून तेच टाकायचं राहिलेलं, त्यामुळे मी ते कांदे काढून घेतले आणि परत ह्याची एक फोडणी केली आहे. आता ही फोडणी छान झाली आणि ह्यामध्ये मी आता परत कांदा टाकून ना व्यवस्थित तो कांदा असा कॅरेमल होईपर्यंत परतून घेणार आहे. ह्या प्रोसेसमध्ये कांदा भाजण्याला थोडा वेळ लागतो, अदरवाईज ह्यात कोणते एक्स्ट्राचे मसाले लागत नाहीत. तर ह्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, त्याचबरोबर हे लाल तिखट आहे आणि आपला घरचा कांदा लसूण मसाला आहे. ते तुमच्या तिखटाचं जे प्रमाण तुम्हाला कमी जास्त लागणार आहे त्या प्रमाणात कमी जास्त करा, पण हे थोडीशी तिखट छान लागेल अक्का मसूर. तर हे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर हा मसूर टाकला आहे मी आणि तो छान तेलावर एक 2-3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला. आणि ह्यामध्ये आपल्याला जे पाणी वापरायचं आहे ते पाणी गरमच वापरायचं, म्हणजे तरी येते छान. आणि तुम्हाला म्हणजे ह्या स्टेजला आपण भरपूर पाणी वापरणार आहोत, कारण हा मसूर व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. तुम्ही पाहू शकता जसं शिजणार ना तसं त्याचं पाणी कमी होत जातं, आटत जातं, अजून थंड होणार तर अजून ते घट्ट होत जाणार. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता आपला मसूर छान शिजला गेला आहे. आणि आता मी थोडा फ्लेम स्लो ठेवली आणि आता हे अजून एक 5-1 मिनटं असंच ठेवून घेणार आहे. तर ह्यासाठी आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. मी एका एक तडका पॅनमध्ये तेल टाकलं होतं 2 चमचे, त्यामध्ये बटर टाकलं 1 चमचाभर.
तर तेल आणि बटर छान गरम झालं आहे, यामध्ये मिरच्या टाकणार आहे मी तुकडे करून. त्याचबरोबर आलं आणि लसणाचे काप टाकणार आहे छोटे तुकडे. हे असे दाताखाली आल्यावर खूप सुंदर लागतात. हे ऑप्शनल आहे हा तडका, असेच अक्का मसूर छान लागतो, पण हा मी माझ्याकडे माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते, तर मी असा तडका देते वरून. आणि आता हा जो तडका आपण तयार केला आहे तो आपण ह्याच्यावर टाकूया. त्यामध्ये मी कोथिंबीर आणि लाल तिखट पण थोडंसं टाकलं आहे. आणि आपण हा तडका यावर टाकून 1-2 मिनटं व्यवस्थित हलवून परत झाकण ठेवूया आणि गॅस बंद करून हा अक्का मसूर खाण्यासाठी तयार आहे. खूप सुंदर रेसिपी होते, खूप छान टेस्ट लागते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा आणि आवडली तर मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी अगदी परफेक्ट प्रमाणात ढाबा स्टाईल अक्का मसूर. Thank you.